नमस्कार मैत्रिणींनो, welcome back to my YouTube channel. प्रत्येकीला साडी नेसायला खूप आवडतं. कितीही साड्या आपल्याकडे असल्या तरी नवीन ट्रेंडमध्ये असलेली साडी खरेदी करायला आपल्याला नेहमीच आवडतं. साड्यांमध्ये नेहमीच नवनवीन पॅटर्न आपल्याला पाहायला मिळतात. नवीन साडी खरेदी करायची असेल तर सध्याच्या ट्रेंडिंग साड्या कोणत्या आहेत हे नेहमीच आपण जाणून घेत असतो. आता तर सोशल मीडियाच्या माध्यमातून सुद्धा सध्याच्या कोणत्या साड्या जास्त ट्रेंडमध्ये आहे हे आपल्याला समजते. सध्या कॉटन सिल्क, डोला सिल्क, ऑर्गेन्झा या साड्या खूप ट्रेंडमध्ये आहे. आजच्या व्हिडिओतून आपण कोणती साडी जास्त ट्रेंडमध्ये आहे ते जाणून घेणार आहोत, तेव्हा व्हिडिओला स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या अशा लुरेक्स ऑर्गेन्झा सॉफ्ट साड्या खूप ट्रेंडमध्ये आहे. या साड्या क्रश इफेक्टमध्ये असून त्यावर डिजिटल प्रिंट केलेली आपल्याला पाहायला मिळते. ह्या साड्या पेस्टल कलरमध्ये असून यामध्ये चार ते पाच कलर ऑप्शन्स आपल्याला पाहायला मिळतात. या साड्या क्रश इफेक्टमध्ये असून ह्या साड्या साडीवरचा ब्लाऊज मीनाकारी मल्टी कलरचा असून जरी विव्हिंगचा आहे. ह्या साडीचा बॉर्डर सुंदर अशा प्रिंट वर्कमध्ये असल्याने ही साडी अधिकच उठावदार आपल्याला दिसते. ह्या साड्यांचे सर्वच कलर खूप उठावदार आणि सुंदर आहे, त्यामुळे ही साडी घातल्यावर एक रॉयल लुक येतो. सध्या ऑर्गेन्झा साड्या खूप ट्रेंडिंगमध्ये असल्याने सध्या नवनवीन पॅटर्न लॉन्च होताना आपल्याला दिसत आहे. या साडीची किंमत बाराशे ते तेराशेच्या दरम्यान आपल्याला पाहायला मिळते. तर मैत्रिणींनो, तुम्हाला ही ऑर्गेन्झा साडी कशी वाटली? व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.